राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांचे सुपुत्र parthpawar यांचं पुण्यातील कोरेगाव पार्क येथील बेचाळीस एकर महारवतनाच्या जमिनीच्या घोटाळ्यात नाव आलंय. या घटनेनं राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे. गेल्या काही दिवसांपासून हे प्रकरण माध्यमांनी उचलून धरलं आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांनी पार्थ पवार यांची कसलीही चूक नसल्याची भूमिका मांडली होती. त्यांच्या या भूमिकेमुळं शरद पवार गटात नाराजीचा सूर होता. त्यानंतर आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते ambadas danve यांनी सोशल मीडियावर याबाबत एक पोस्ट करत सुप्रियाताईंनी पार्थ पवारांबाबत केलेली कमेंट कुठेतरी राजकीयदृष्ट्या प्रगल्भ नसल्याचं म्हणत त्यांनी फटकारलं आहे. नेमकं ambadas danve यांनी काय म्हटलंय ते सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vishaych Khas. तर मराठवाड्यातील नुकसानग्रस्त दौऱ्यात असताना मला खासदार सुप्रिया सुळे यांची पुणे जमीन घोटाळा प्रकरणातील पार्थ पवार यांची कमेंट यांच्याबाबतची कमेंट वाचण्यात आली. पार्थचं काही चुकलं नाही आणि मी त्याविषयी त्याला बोलले आहे. तो मला म्हणालाय की आत्या, मी काही चुकीचं केलं नाही. मुळात एका रात्रीत अठराशे कोटींची जमीन गिळंकृत करून हा काही तुमचा कौटुंबिक विषय नसून सार्वजनिक विषय आहे आणि सुप्रियाताईंची ही कमेंट राजकीयदृष्ट्या प्रगल्भ नव्हती, अशी ambadas danve यांनी सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत सुप्रिया सुळेंना डिवचलं. प्रकरण समोर आल्यानंतर सुप्रिया सुळे म्हणाल्या की माझा पार्थवर पूर्ण विश्वास असून तो असं काही एक करणार नाही, मी त्याच्याशी बोलेल. त्यांचं म्हणणं आहे की आत्या, मी काही एक चुकीचं केलेलं नाही. याच प्रकरणात आता शरद पवार गटातील काही नेते आक्रमक झाल्याचं दिसून आलं होतं. नेते एकनाथ खडसेंनी अजित पवारांनी राजीनामा द्यावा अशी मागणी केली, तर दुसरीकडे शरद पवारांनी नुकतीच पत्रकार परिषद घेऊन आपल्या काही भूमिका मांडण्याचा प्रयत्न केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी या प्रकरणावर ठामपणे काही भूमिका घेतल्या आहेत. ते म्हणाले की पार्थ पवार जमीन प्रकरण हे गंभीर प्रकरण असल्याचं त्यांनी सांगितलं. मुख्यमंत्र्यांनी हे मुख्यमंत्र्यांनी देखील असंच म्हटलेलं आहे. मुख्यमंत्री एखादा विषय गंभीर आहे असं म्हणत असतील तर त्यांनी चौकशी करून हे वास्तव सर्वांसमोर आणावं, ते काम त्यांनी करावं अशी अपेक्षा ठेवत त्यांनी आपली भूमिका मांडली. त्यानंतर त्यांनी सुप्रिया सुळेंनी केलेल्या वक्तव्यावर देखील भाष्य केलं. ते म्हणाले की सुप्रियाचं मत वैयक्तिक असू शकतं, कुटुंब आणि राजकारण वेगळं आहे असं ते म्हणाले. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार या पक्षामध्ये पार्थ पवार प्रकरणावरून अंतर्गत मतभेद वाढू लागलेले आहेत.